नमस्कार मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेच्या e-KYC बाबत राज्य सरकारचा मोठा निर्णय आला आहे. 18 नोव्हेंबरनंतर e-KYC बंद होणार होतं, पण आता सरकारने दिली आहे मोठी मुदतवाढ. तर नवीन शेवटची तारीख कोणती, कोणाला सूट, कोणती कागदपत्रे लागणार, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. तर हा GR का काढण्यात आला? तर GRमध्ये सांगितले आहे की राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये नैसर्गिक आपत्ती आली. अनेक लाभार्थी महिलांचे पती किंवा वडील निधन झालेले असल्याने त्यांचा आधार OTP मिळत नाही. त्यामुळे खूप महिला e-KYC पूर्ण करू शकल्या नव्हत्या. ही परिस्थिती लक्षात घेऊन सरकारने e-KYCची अंतिम तारीख वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. तर पूर्वीची अंतिम तारीख होती 18 नोव्हेंबर 2025. आता सर्व पात्र लाभार्थी महिलांना 31 डिसेंबर 2025पर्यंत e-KYC करण्याची परवानगी दिली आहे. तर ज्यांच्या पती किंवा वडील हयात नाहीत त्या महिलांसाठी विशेष नियम आहेत. जर लाभार्थी महिलेचे पती हयात नाहीत किंवा वडील हयात नाहीत किंवा घटस्फोट झाले आहेत तर त्या महिलांना स्वतःची e-KYC करता येईल, परंतु त्यासाठी कागदपत्रे जमा करणे आवश्यक आहे. तर यासाठी कोणती कागदपत्रे जमा करायची? तर लाभार्थी महिलांनी 31 डिसेंबर 2025पर्यंत आपल्या अंगणवाडी सेविकेकडे जी कागदपत्रे जमा करायची आहेत ती आहेत: नंबर 1, पती किंवा वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र. नंबर 2, घटस्फोट प्रमाणपत्र. नंबर 3, अथवा न्यायालयाचा आदेश. तर ही कागदपत्रे दिल्यानंतर पती किंवा वडिलांच्या e-KYCमधून सूट मिळू शकते. तर प्रक्रिया कशी आहे ते पाहूया स्टेप बाय स्टेप. स्टेप 1, महिला कागदपत्रे अंगणवाडी सेविकेकडे जमा करणार. स्टेप 2, सेविका तपासणी करून CDPOकडे शिफारस पाठवेल. स्टेप 3, CDPO जिल्हा महिला व बाल विकास अधिकाऱ्याकडे पाठवतील. स्टेप 4, जिल्हा अधिकारी आयुक्त म्हणजे वुमन अँड चाइल्ड मार्फत शासनाला शिफारस पाठवतील. यानंतर संबंधित महिलांना पती किंवा वडिलांच्या e-KYCपासून सूट दिली जाऊ शकते. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असलेल्या सर्व महिलांनी ही नवीन तारीख लक्षात ठेवून 31 डिसेंबर 2025 पूर्वी e-KYC नक्की पूर्ण करावी आणि अशाच शासन निर्णयांवरील ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या GRमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.